jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी निर्जला, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहुयात अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याची खबरबातमध्ये. पारनेर तालुक्यातील सुपा औद्योगिक वसाहतीमध्ये व्हीजे कार्बन कंपनीला लागलेल्या भीषण आगीत लाखो रुपयांचे नुकसान झाले आहे. शर्थीच्या प्रयत्नानंतर नगर येथील अग्निशमन विभागाच्या गाड्यांनी आग आटोक्यात आणली. सुपा पारनेर रस्त्यालगत जांभूळवाडी वस्तीवरील जुन्या औद्योगिक वसाहतीमध्ये आयुष अग्रवाल यांची व्हीजे कार्बन कंपनी आहे. या कंपनीत टायरपासून ऑइल तयार केले जाते, त्यामुळे कंपनीमध्ये मोठ्या प्रमाणात टायर ठेवले होते. बसमधून प्रवास करणाऱ्या महिलेची रोकड लंपास झाल्याची घटना शिरपूर पुणे बसमध्ये येवले ते कोपरगाव दरम्यान घडली. ही महिला परीक्षेचा पेपर देण्यासाठी जात होती व फी भरण्यासाठी आणलेले पैसे चोरीला गेल्याने पेपरची वेळही निघून गेली आणि फीसाठी आणलेले पैसेही चोरीला गेल्याने महिलेला मोठा मनस्ताप झाला होता. सदर चोरीचा प्रकार शीतल चौधरी यांच्या लक्षात आल्यावर त्यांनी याबाबत बस वाहतूक व चालकाकडे तक्रार केली व ती बस थेट कोपरगाव शहर पोलीस ठाण्यात नेण्यात आली. श्रीरामपूर एम I D C परिसरातील एका फर्निचर कंपनीत भीषण आग लागली आहे. विजेच्या शॉर्ट सर्किटमुळे ही आग लागल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. फर्निचर कंपनीत आग लागल्याची माहिती मिळताच श्रीरामपूर नगरपालिकेच्या अग्निशमन विभागाने तात्काळ घटनास्थळी धाव घेतली असून आग विझवण्याचे प्रयत्न सुरू केले. मात्र या आगीमुळे मोठे आर्थिक नुकसान झाले असल्याचे अंदाज व्यक्त केला जात आहे. आगीच्या घटनेची माहिती मिळाल्यानंतर श्रीरामपूर शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक नितीन देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस कॉन्स्टेबल रोकडे आणि ओताडे यांनी घटनास्थळी दाखल झाले आहे. साई संस्थांमधील बेटर कम्युनिकेशन मुंबई या कंपनीतील D T P operator Sagar Ramesh Awhad हा साई संस्थांमध्ये ऑपरेटर म्हणून काम करत होता. या कर्मचाऱ्याने संगणकाच्या आधारे बनावट प्रदर्शन पास तयार करून तो भाविकांना विकला. ही बाब संस्थान प्रशासनाच्या लक्षात आल्यानंतर सागर आव्हाड याच्यावर साई संस्थान प्रशासनाने जुजबी कारवाई करत निलंबन केले आहे. परंतु ग्रामस्थांनी हा प्रश्न उचलून धरल्याने अखेर बुधवारी साई संस्थान सुरक्षा विभागाचे पोलीस अधिकारी रोहिदास माळी यांनी शिर्डी पोलीस स्टेशनमध्ये सागर रमेश आव्हाड यांच्या विरोधात फिर्याद दाखल केली असून त्याच्यावर भारतीय न्यायसंहितानुसार तीनशे अठरा, तीनशे पस्तीस, तीनशे अडतीस, तीनशे चाळीस व दोनशे अडतीस प्रमाणे गुन्हा नोंदविण्यात आला आहे. कामोठे नवी मुंबई येथून अपहृत केलेल्या बालकांची अहिल्यानगर व श्रीरामपूर शहर पोलिसांनी आठ तासात सुखरूप सुटका केली असून या प्रकरणी पाच जणांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. विलास रामू इंगळे, अक्षय आबासाहेब म्हस्के, बाबासाहेब चिनप्पा पोळमाळी, कैलास रामू इंगळे, प्रसाद गंगाधर कुटे अशी अटक केलेल्या आरोपींची नावे आहेत.
जिल्ह्याची खबरबातमध्ये घेऊयात एक छोटीशी विश्रांती.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. मुंबई विज्ञान अध्यापक मंडळ आयोजित डॉक्टर होमी भाभा बालवैज्ञानिक स्पर्धा परीक्षेत आत्मा मालिक सेमी इंग्लिश मीडियम गुरुकुलच्या चोवीस विद्यार्थिनींनी गुणवत्ता यादीत स्थान मिळवले. ही परीक्षा इयत्ता सहावी व नववीच्या या विद्यार्थ्यांसाठी आयोजित केली जाते. सलग दहाव्या वर्षी आत्मा मलिकचे राज्यात सर्वाधिक विद्यार्थी गुणवत्ता यादीत चमकले असून विद्यार्थी व शिक्षक यांच्या अथक परिश्रमातून हे यश मिळाले. आजपर्यंत या परीक्षेत दोनशे एकोणपन्नास विद्यार्थी गुणवंत यादीत येण्याचा नवा ऐतिहासिक विक्रम गुरुकुलाने केला आहे, असे प्राचार्य निरंजन डांगे यांनी सांगितले. यशस्वी झालेल्या विद्यार्थ्यांमध्ये ऋतुराज कारंडे, पृथ्वीराज नागरगोजे, हर्षवर्धन उंडे, ओमकार तुपे, भावेश पाचरणे, आदिती हुले, प्रांजल काळे, उन्नती सातरस, उत्कर्ष राजपूत, युवराज राजपूत, अरविंद राठोड, धैर्यशील पवार, राम पोले, भगवान ढाकणे, शार्दुल गोरे, मनस्वी सोनवणे, रोहित साठे, श्रेयस बडे, श्लोक पवार, दिग्विजय सिंग पाटील, नाविन्या थोरात या विद्यार्थ्यांचा समावेश आहे. या विद्यार्थ्यांना प्राचार्य निरंजन डांगे, विभाग प्रमुख सचिन डांगे, अनिल सोनवणे, विषय शिक्षक सोपान शेळके, अथर्व फाउंडेशनचे नंदकिशोर भाटे, राहुल मिश्रा, शिवम तिवारी, विशाल सिंग यांचे मार्गदर्शन लाभले. श्रीरामपूर तालुक्यातील मांडवे गंगापूर येथील प्रवरा नदीपात्रातील कोल्हापूर पद्धतीच्या बंधाऱ्यात शेकडो मासे मृत पावल्याने परिसरात मोठी दुर्गंधी पसरली आहे. वर्षभरातील ही दुसरी घटना असून नागरिकांसह पर्यावरण प्रेमींकडून तीव्र संताप व्यक्त होत आहे. नदीपात्रात मासे नेमके कशामुळे मृत पावले हे समजू शकले नाही. या मृत माशांची दुर्गंधी मात्र नदीकाठावरील दोन्ही बाजूंच्या गावात पसरली आहे. कोल्हापूर पद्धतीच्या बंधाऱ्याजवळ पाणी अडवले गेले असल्यामुळे पाठीमागे मांडवे गंगापूर पुलापर्यंत पाणी साठवण्यात आले आहे. राहुरीकडून नगरकडे जात असलेल्या गॅस वाहतूक करणाऱ्या वाहनाच्या टाकीमधून अचानक गॅस गळती सुरू झाली. राहुरी पोलीस तसेच कृषी विद्यापीठाचे सुरक्षा रक्षक यांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतल्याने मोठा अनर्थ टळला. बुधवारी दुपारी गॅस वाहतूक करणारे एक वाहन नगर मनमाड राज्य महामार्गावरून राहुरीकडून नगरकडे जात असलेल्या गॅस वाहतूक करणाऱ्या वाहनाच्या टाकीमधून अचानक गॅस गळती सुरू झाली. राहुरी पोलीस तसेच कृषी विद्यापीठाचे सुरक्षा रक्षक यांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतल्याने मोठा अनर्थ टळलाय. गॅस गळती होत असल्याने वाहतूक काही काळ ठप्प होती.
श्रीगोंदा येथील कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आवारात मागील दहा वर्षापासून सुरू असलेला कांदा बाजार गेल्या दोन वर्षापासून बंद पडला आहे. कांदा उत्पादनात अग्रेसर असलेला श्रीगोंदा तालुक्यातील कांदा उत्पादक शेतकऱ्यांना तालुक्यातील खासगी कांदा मार्केट बरोबरच सोलापूर, कोल्हापूर, सांगली, पुणे आणि नगरमधील बाजार समितींमध्ये विक्रीसाठी येऊन जावा लागत आहे. श्रीगोंदा बाजार समितीतील कांदा खरेदी विक्री बंद होण्यास जबाबदार कोण असा सवाल आता शेतकरी विचारत आहेत. पुणतांबा येथे हनुमान व महादेव मंदिरातील मूर्तींचे विटंबना करणारा आरोपी पकडण्यात आला आहे. त्याने गुन्ह्याची कबुली दिली आहे. तो मनोरुग्ण असल्याचं पूर्णपणे खातरजमा केली असून त्याची रवानगी येरवडा येथे केली असल्याचा निर्वाळा राहत्याचे पोलीस निरीक्षक रणजित गलांडे यांनी दिल्यामुळे ग्रामस्थांमध्ये समाधान झाल्याचं पुणतांबा येथील मूर्तीचे विटंबना प्रकरण शांत होण्याची शक्यता आहे. जिल्ह्याची खबरबातमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.